नमस्कार मित्रांनो, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं Indian Farmer King या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आहोत आपल्या शेवग्याच्या प्लॉटवर. तर मित्रांनो, प्राथमिक माहिती देतो आपल्या प्लॉट संदर्भातली. हा जो प्लॉट आहे मित्रांनो आपला, हा ओडीसी थ्री जातीचा आहे. हा चार एकरचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, सध्यापर्यंत आपल्या प्लॉटमधून एक तीस टन माल गेलेला आहे. अजून एक पंचवीस ते तीस टन माल आपल्या प्लॉटमध्ये अजून शिल्लक आहे. तर सरासरी रेट आपल्याला एकशे साठ पासून ते आता एक कमी रेट झालेला आहे, वीस पर्यंत रेट भेटलेला आहे आजपर्यंत. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की आम्हाला शेवगा लागवड करायची आहे, परंतु मग त्यासाठी लागवड कधी केली पाहिजे. तर या संदर्भातली एक छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओतून तुम्हाला करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करत चला आपल्या शेतकरी मित्रांना, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर एकदा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तर मागच्या एक पाच सहा वर्षापूर्वीचा जर विचार केला तर शेवग्याची जी लागवड आहे मित्रांनो, शक्यतो पावसाळी पिरियडलाच होत होती. मे एंड किंवा जून जुलै ऑगस्ट जून जुलैमध्ये शेवग्याची लागवड होत होती. परंतु जसं जसं आता पिरियड बदलत चाललाय मित्रांनो, अलीकडच्या एक चार पाच वर्षांमध्ये जर बघितलं आपण तर शेवग्याची लागवड शक्यतो पूर्ण वर्षभर शेतकरी करताना दिसत आहेत मित्रांनो. परंतु एक दोन टप्पे जे आहेत महत्वाचे, त्या पिरियडला जर लागवड केली तर आपल्याला शंभर टक्के त्याचा फायदा होणारच आहे. असे दोन टप्पे म्हणजे ज्या दोन टायमिंग आहेत ज्यावेळेस आपण शेवग्याची लागवड केली पाहिजे ती मित्रांनो, पहिली म्हणजे मे एंड म्हणजे जून, किंवा दुसरी म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी. या दोन टप्प्यामध्ये जर लागवड केली तर शंभर टक्के आपल्याला रेट सापडतात आणि नक्कीच आपल्याला शेवग्यातून चांगलं उत्पन्न भेटतं. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे जर आपल्याला मे एंड किंवा जूनमध्ये जर लागवड करायची असेल तर त्या संदर्भात जी थोडी माहिती आहे ती अशी की मित्रांनो, जून जुलैमध्ये जूनमध्ये जर लागवड करायची असेल तर लागवड ही तुमचा जे सीझन आहे मित्रांनो हार्वेस्टिंगचा, तर जून जुलैला लागवड केल्यानंतर तुमचा जो हार्वेस्टिंग सीझन आहे मित्रांनो तो सुरू होतो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. हा जो काळ आहे मित्रांनो लागवडीचा काळ, हा पावसाळी काळ काळ आहे. त्यामुळे ह्या पिरियडला काय होतं मित्रांनो, तुमची झाडाची सेटिंग आहे पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी गळते. जशी सेटिंग पाहिजे असते तशी सेटिंग आपल्याला व्यवस्थित भेटत नाही पावसाळी पिरियडमध्ये. त्यामुळे जून जुलैला जी लागवड आहे मित्रांनो ती केल्यानंतर तुम्हाला जो बहार भेटणार आहे तो पावसाळा सीझन संप पावसाळा आणि हिवाळा निम्मा हिवाळा सीझन संपल्यानंतरच मिळणार आहे. कारण की चार पाच महिने जातात पावसाळ्या पिरियडमध्ये आणि निम्म्या हिवाळ्या हिवाळ्याच्या नंतर आपल्याला शेंगा भेटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसाळी सीझनच्या लागवडीमध्ये काय होतं मित्रांनो, एकतर वादळी वारं जर जास्त असेल तर झाडं बऱ्यापैकी पडतात आणि जो बांधणीचा खर्च आहे मित्रांनो ह्या लागवडीमध्ये वाढतो आपला. आणि दुस अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेटिंगसाठी आपल्याला थोडी जरा जास्त काळजी घेण्याची गरज भासते ह्या पिरियडमध्ये, कारण की जसं अनुकूल वातावरण पाहिजे सेटिंगसाठी तसं भेटत नाही पावसाळी पिरियडमध्ये.
त्यामुळे जास्त फवारण्या, तुमचा रासायनिक खताचं किंवा जे लिक्विडचं शेड्यूल आहे ते व्यवस्थितपणे मेंटेन करावं लागतं मित्रांनो, जेणेकरून की आपल्याला पावसाळी पिरियड संपल्यानंतर लगेच आपला प्लॉट आहे हा सेटिंग होऊन निघेल. आणि रेटचा विषय जर घेतला तर मित्रांनो पहिल्यांदाही तुम्हाला सांगितलं आहे की वर्षातील फक्त दोन महिने शेवग्याला रेट नसतो, बाकीच्या अख्ख्या वर्षामध्ये दहा दहा महिने शेवग्याला हमखास रेट तुम्हाला पन्नासच्या वरीच भेटतो मित्रांनो. त्यामुळे असा रेटच्या विषयी इतका काय रेट कमी येत नाही, कमी जर आला तरी तुम्हाला थोड्याच पिरियडमध्ये रेट कमी भेटतो मित्रांनो. शक्यतो वर्षभर ह्या दोन महिने सोडले तर शेवग्याला पूर्णपणे जो रेट आहे ते पन्नासच्या वरीच असतो. ह्या वर्षी रेट जो आहे तो सहाशे रुपयापर्यंत गेला मित्रांनो. तर अजून एक गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण मे एंड किंवा जूनला लागवड करतो त्यावेळेस महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला सेटिंगसाठी थोड्या अडचणी येतात. त्यामुळे तुमचं शेड्यूल व्यवस्थित जर मॅनेजमेंट केली तर काहीच अडचण येत नाही. आणि जो हार्वेस्टिंग टाईम आहे मित्रांनो ह्या लागवडीचा, जर तुम्ही लागवड जून एंड मे जूनला केली तर जो आपला हार्वेस्टिंग चालू होतं ते डिसेंबरमध्ये, मग डिसेंबरपासून ते मार्च मार्चपर्यंत तुमचं हार्वेस्टिंग चालतं. मार्च जर तुम्हाला एक सीझनच घ्यायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट जूनलाच किंवा मे एंडला छाटणी करू शकता मित्रांनो. त्यामुळे जर वर्षातून तुम्हाला एक जरी सीझन घ्यायचा असला तरी चालतो, किंवा वर्षातून तुम्हाला जर दोन बहार घ्यायचे असले तरीही ह्या टप्प्यातील लागवडीला भेटतात. ते कसं की तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपण जूनला लागवड करतो तुमचं हार्वेस्टिंग चालू होतं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, तर त्यावेळेस जास्त सेटिंग नसते आणि जास्त जो माल निघण्याचा पिरियड आहे मित्रांनो हा जानेवारी फेब्रुवारी मार्च आहे. तर ह्या पिरियड तीन तीन चार महिन्याच्या पिरियडमध्ये भरपूर तुमचं हार्वेस्टिंग होतं. आणि जर तुम्हाला त्यावेळेस जर रेट कमी आहे म्हणून जर छाटणी घ्यायची असेल तर बऱ्यापैकी शेतकरी हे मार्चमध्ये छाटणी करतात. तर मार्चमध्ये जी छाटणी केली आहे मित्रांनो ती बरोबर जून जुलैला अजून परत रिपीट चालू होते. त्यामुळे एक वर्षाच्या पिरियडमध्ये दोन वेळेस बाहेर घेण्याची जी संधी आहे मित्रांनो ही आपल्याला मिळते ह्या लागवडीतून. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडं पाणी कमी आहे किंवा पाण्याची पाण्याची टंचाई आहे, म्हणजे पावसाळी पिरियडमध्ये शक्यतो शेवग्याला जास्त पाणी लागत नाही, उन्हा हिवाळा सुरू झाल्यावरच शक्यतो पाणी द्यायची जास्त गरज पडते, कारण की पाऊस असतो त्यामुळे जास्त पाण्याची आवश्यकता नाही. ही झाली पहिली गोष्ट. जेव्हा शेतकरी दुसरा जो टप्पा आहे लागवडीचा तो म्हणजे डिसेंबर एंड किंवा जानेवारी, तर ह्या टप्प्यामध्ये बरेच शेतकरी लागवड करतात. तर मित्रांनो ह्या टप्प्यामध्ये जर तुम्हाला लागवड करायची असेल तर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमच्याकडे पाणी असायलाच हवं, कारण की उन्हाळी पिरियडमध्ये जर लागवड केली तर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये शेवग्याला जास्त पाणी लागतं. त्यामुळे जर तुमच्याकडे पाणी उपलब्ध असेलच तरच तुम्ही या पिरियडमध्ये लागवड करू शकता. बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या जमीन जानेवारीमध्ये रिकामी नसतात, ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे तसे शेतकरी ते शेतकरी या पिरियडला लागवड करतात. तर मित्रांनो एक गोष्ट म्हणजे भरपूर पाणी उन्हाळ्यात लागतं आणि ह्या सीझनचा जो फायदा आहे मित्रांनो आता तुम्ही ज्या ज्यावेळेस जानेवारी लागवड करता त्यावेळेस तुमचा जो माल आहे मित्रांनो तो मे, जून, जुलै ह्या दोन तीन महिन्यामध्ये तुमचा चालू राहतो. तर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला रेट शंभर टक्के पन्नास रुपयाच्या वरच भेटतात, कारण की बाकीचा जो माल असतो तो जो जूनच्या लागवडी असतात त्यांचा माल पूर्णपणे संपतोय त्यावेळेस, आणि आपला जो जानेवारीची जी लागवड आहे त्या टप्प्याचा त्या लागवडीचा माल मे, जून, जुलै, ऑगस्टपर्यंत चालतो मित्रांनो. जर ह्या लागवडीचा एक तोटा असा आहे की मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला थोडा माल भेटतो आणि उन्हाळी पिरियड असल्यामुळे एकतर शेंगाची क्वालिटी व्यवस्थित राहत नाही आणि झाडांची देखील जो हिरवेपणा आहे तो शक्यतो कमी राहतो, शेंगा पिवळ्या पडणं म्हणजे असे जे काही परिणाम आहेत उन्हाचे ते ह्या पिरियडमध्ये जाणून येतात. आणि ह्याच्या विरुद्ध बाजूने ज्यावेळेस आपली जी लागवड असते ती जून पिरियडमधली असेल तर शेंगाची क्वालिटी तुम्हाला शंभर टक्के अतिशय चांगली क्वालिटी ह्या जूनच्या लागवडीची भेटते. जानेवारीची जी लागवड असते ती उन्हाळी पिरियडमध्ये तुम्हाला थोडीशी क्वालिटी जी असते शेंगाची ती कमी भेटते, परंतु रेट जास्त असतात यावेळेस, त्यामुळे आपल्याला क्वालिटी जरी थोडीफार कमी असली तरी रेट जास्त असल्यामुळे असा फारसा काय तोटा होत नाही मित्रांनो. त्यामुळे या पिरियडमध्ये देखील लागवड करतात बरेच शेतकरी. पण एक मित्रांनो माल जरी कमी निघाला ह्या लागवडीचा तरी रेट जास्त असल्यामुळे आपल्याला शंभर टक्केच जास्त नफा राहतो मित्रांनो. तर अजून एक गोष्ट म्हणजे बरेच शेतकरी आता मार्च एप्रिल ह्या पिरियडमध्ये देखील लागवड करायला लागले आहेत, परंतु मार्च एप्रिल जरी लागवड केली तर मित्रांनो आपला जो हार्वेस्टिंग पिरियड आहे, शेंगा तोडण्याचा पिरियड जो आहे तो एकतर पावसाळा संपल्यानंतरच सुरू होतो. परंतु मार्च एप्रिलला लागवड केल्याचा एक फायदा असा आहे की मित्रांनो तुमचे पावसाळ्या अगोदरच झाडं बनून निघतात, त्यामुळे जरी पावसाळ्यात जरी वादळी वारे आलं त्यावेळेस देखील तुमचे झाडं जी जूनच्या लागवडीची झाडं आहेत ते वादळी वाऱ्यामध्ये जास्त पडतात. ह्याच्या विरुद्ध जर तुम्ही लागवड दोन तीन महिने जर पावसाळ्याच्या आधी केली तर तुमचे झाडं बनून निघतात पाऊस यायच्या अगोदरच, त्यामुळे झाडं कमी पडतात ह्या लागवडीचे. त्यामुळे जर शक्य असेल तर मार्च एप्रिलमध्ये देखील लागवड केली तरी चालते मित्रांनो. आणि दुसरी एक गोष्ट, जी लागवड आपली जानेवारीची आहे त्या लागवडीची जी छाटणी आहे मित्रांनो ही शक्यतो शेतकरी ऑगस्ट महिन्यामध्ये घेतात. नंतर ऑगस्ट महिन्यानंतर छाटणी घेतल्यानंतर हा तुमचा माल परत नोव्हेंबर डिसेंबरच्या नंतर सुरू होतो. असे एक सर्कल आहे मित्रांनो, सायकल आहे की वर्षभर कंटिन्यू माल दोन तीन महिने जर सोडलं तर वर्षभर माल तुम्हाला शेवगा पीक देतं. त्यामुळे शेवगा हे पीक अतिशय सुंदर असं पीक आहे मित्रांनो. तुम्ही शक्य असेल तर शेवगा ही शेती करा. शेती केल्यानंतरच तुम्हाला अनुभव येईल मित्रांनो शेवग्याची, कारण की कमी खर्च आणि जास्त उत्पन्न हे शेवग्याचे एक विशेष आहे मित्रांनो. तर जे दोन महिने आहेत मित्रांनो त्या दोन महिन्याच्या पिरियडमध्ये जर रेट का डाऊन होतो तर त्याचं असं कारण आहे की मार्च पंधरा मार्च नंतर ते पंधरा मे पर्यंत शेवग्याचा जो मित्रांनो जो साऊथचा माल आहे तो चालू होतो. दक्षिण भारतातला जो माल आहे तो चालू झाल्यामुळे आपल्याकडे रेट कमी होतात. आणि जो मान्सून संपल्यानंतर जो रिटर्न मान्सून आहे तो स दक्षिण भारतामध्ये पडल्यामुळे त्यावेळेस तिकडे सेटिंग होत नाही आणि त्यामुळे नोव्हेंबर जो हिवाळी पिरियड आहे मित्रांनो त्या त्या टायमाला आपल्या येथील जो माल आहे त्याला रेट जास्त भेटतात. आणि जसा जसा उन्हाळा चालू होईल तसं तसा सेटिंग फास्ट होते. त्यामुळे मार्च आणि एप मार्च एप्रिल मे ह्या दोन महिन्याच्या पिरियडमध्ये रेट डाऊन राहतात मित्रांनो. हे दोन महिने सोडले तर वर्षभर तुम्हाला रेट हमखास मिळतो मित्रांनो. त्यामुळे तुम्ही लागवड करायची असेल तर शक्यतो जून, मे एंड जून आणि दुसरा जो पिरियड आहे तो डिसेंबर एंड आणि जानेवारी ह्या दोन्ही पिरियडमध्ये करू शकता. पण एक गोष्ट आहे की डिसेंबर एंडला जर लागवड करायची असेल तर तुम्हाला खात्रीशीर पाणी उपलब्ध असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे शक्यतो जूनची जी लागवड आहे मित्रांनो ती बऱ्यापैकी सक्सेस होते मित्रांनो. त्यामुळे ही जी माहिती आहे आजची जी लागवड संबंध संदर्भातली ही जर तुम्हाला म्हणजे व्यवस्थित समजली नसेल तर एक वेळेस व्हिडिओ रिपीट पहा मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला ही जी माहिती आहे पूर्णपणे व्यवस्थित समजेल मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर.